बातमी जतमधून. बातमी शिक्षकाच्या दानशूरपणाची. छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदी या शाळेचे सहशिक्षक श्री रवींद्र जयराम पवार यांनी शाळेतील इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना स्पोर्ट किट स्वखर्चाने मोफत दिले. या किटचे वाटप शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री बापू उर्फ बंडू शेवाळे व शाळा समिती सदस्य श्री अनिल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना अनिल शिंदे यांनी श्री आर जे पवार यांचा आदर्श सर्व शिक्षक बंधूंनी घ्यावा असे आवाहन केले, त्यांचे आभार मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री चौखंडे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक श्री उमेश पुजारी यांनी केले आणि यावेळी बोलताना शाळा समितीचे सदस्य माननीय अनिल शिंदे.
तुम्हा सर्वांना पवार सरांनी जे खेळाडू गणवेश दिलेले आहेत त्याच्या निमित्तानं त्याच्या वाटपासाठी आम्हाला आमंत्रित केलं. ॲक्च्युली विद्यार्थी आणि शिक्षकाचं नातं कसं असतंय, शाळेसाठी झोकून दिलेले शिक्षक. आता पवार सरांना काय लय मोठी हौस आहे किंवा आपलं नाव करायचं आहे हा हेतू नव्हता. फक्त आपल्या शाळेचं नाव, आपले विद्यार्थी आणि त्यांच्यामध्ये एक एकी दाखवण्यासाठी पवार सरांनी हे गणवेश वाटप केलेले आहेत. पवार सरांचाच आदर्श घेऊन इतर सुद्धा सर्व शिक्षक आहेत, त्यांनी सुद्धा असा उपक्रम राबवावा असं आम्हा शाळा समितीला वाटतंय. कारण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतोय याची जाणीव सर्वांना पाहिजे. आणि असं पवार सरांनी जो दानशूरपणा दाखवला, विद्यार्थ्यांना किट वाटप करण्यासाठी पुढाकार घेतला, हे अतिशय स्तुत्य बाब आहे, वंदनीय बाब आहे. कारण अनेक जे समाजातले मोठी लोक होऊन गेली, त्यांचा दृष्टिकोन हा दानशूर होता. समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतोय, समाजासाठी आपण काहीतरी करावं, हा उदात्त दृष्टिकोन त्या लोकांजवळ होता. त्यामुळंच त्यांचं आज देखील इतिहासात नाव आहे. त्यामुळं पवार सरांचा आदर्श घेऊन इतर शिक्षकांनी सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम राबवावेत.